हां.
हिंगोली आणि नांदेड सोनार समाजाचा वधूवर सोहळा आहे. त्यानिमित्ताने नावनोंदणीची प्रक्रिया सुरू केली असून आज सोनार समाजाची बैठक हिंगोलीमध्ये झालेली आहे. कुठली बैठक झाली, आपण काय सांगता?
मराठवाडा स्तरीय नांदेड शहरात आदिशक्ती सुवर्णकार महिला मंडळातर्फे उच्च शिक्षित व व्यावसायिक व वधू वर परिचय मेळावा ठेवण्यात आलेला आहे. त्यासाठी बैठक ठेवण्यात आलेली होती. आढावा बैठक आज आयोजित हिंगोलीत केलेली होती.
समाजाला काय आव्हान करसाल आणि गरिबांसाठी काय सुविधा आहे आणि बाकीच्या ऑनलाईन काय सुविधा आहे?
आपल्या सुवर्णकार समाजात वधूवरांच्या विविध विवाहाचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला आहे आणि यावर उपाय म्हणून समाजात एकोपा वाढावा यासाठी या मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. आणि हा मेळावा या मेळाव्यात जे पण वधूवर परिचय मेळाव्यामध्ये समजा दोघाचा हे झालं समजा
सहमत.
पसंती आली तर त्या जागेवर समजा त्यांचं ते लग्न मोफत लावून देण्यात येईल आदिशक्ती सुवर्णकार महिला मंडळातर्फे.
किती तारखेला?
निशुल्क. कार्यक्रम आहे 12/10/2025 रविवार. कार्यक्रमाचे स्थळ होम गार्डन, कौठा रोड, नांदेड.
गरीब मुलींसाठी काय?
कार्यक्रम हा गरीब मुलांसाठीच आहे, मुला मुलीसाठी.
मोफत नाव?
मोफत नाव नोंदणी 1700 रुपये, 2100 2100 रुपयाची नोंदणी फी ठेवलेली आहे आणि गोरगरीब मुलांना मुलीसाठी निशुल्क आहे.
तर हे होते आपल्यासोबत किरण डहाळे. यांनी सांगितलं की गरिबांच्या मुलामुलीसाठी मोफत नोंदणी असून येत्या 12 ऑक्टोबरला हा वधूवर परिचय मेळावा असून या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे किरण डहाळे यांनी सांगितले. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूजसाठी हिंगोली.